लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत सावळा धामणगाव रेल्वे या गावाजवळ एक गाव आहे, येथील ज्येष्ठ लहान भक्त आहे. तर योगायोगानं त्यांची आणि माझी आज भेट झाली जहागीरपूरला. ते न चुकता दर शनिवारला पवनसुत हनुमान मंदिर जहागीरपूर येथील आरती साडेनऊ वाजता जी आरती होते ती आरती त्यांना मिळते. दर शनिवारी न चुकता त्यांचं हे व्रत सुरू आहे. काकाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
राजेंद्र भैयालालजी जयस्वाल.
तर तुम्ही मला एक सांगा की तुम्ही जे दर शनिवारला इथे येता जहागीरपूरला, या व्रताबद्दल सांगा, किती वर्षापासून येता?
हां, तर हे लहानुजी महाराज जवळ जातो तुम्ही.
हो
मी जवळजवळ म्हणजे आठवी नवव्या वर्गात, आठव्या वर्गात होतो त्यावेळेस.
हो हम्म.
आठवीत असताना मी लहानुजी महाराजजवळ गेलो.
हो
त्यावेळेस मी दर्शन घेतलं कडूच्या वाड्यामध्ये आणि दर्शन घेऊन बसलो त्यांच्याजवळ.
हो बरं. हो
तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं, रामकृष्ण हरी जपत लेका लायन्यम.
हम्म.
मग ते सांगितल्यावर मग म्हणे, अरे जापूर जागीरपूरचा हनुमानजी आहे ना म्हणे.
हो बरं बरं.
मी म्हटलं हो बाबाजी. तर म्हणे तिच्या पाच शनिवार करत आहे ना म्हणे दरवर्षी.
हां हां
तर म्हटलं ठीक आहे बाबाजी, म्हटलं करीन म्हटलं.
हो.
तर मग तेव्हापासून मी तो रामकृष्ण हरीचा जप आणि जागीरपूरची वारी.
चुकलीच नाही.
त्याच्यानंतर जेव्हा मी एकोणीसशे एकोणसत्तर साली एकोणसत्तरपासून मी मग जहागीरपूरला येणं चालू केलं.
हो हो
त्यावेळेस मी मॅट्रिक नापास झालो होतो आणि इकडं व्यवहारात आलो शेतीच्या.
हो बरोबर. हो
तर मग मी जहागीरपूरला जाणं चालू केलं. पाच शनिवार माझे बरेच वर्ष मी सायकल नाही आलो.
चालू बरोबर. असं काय?
हां, त्यावेळेस गाड्या नव्हत्या, रोड नव्हत्या, एवढे वाहनं नव्हते.
वा, गाड्या नव्हत्या. हो, तेव्हापासूनची तुमची हनुमानजीची भक्ती चालू आहे, बाबाजीची.
हां, चालू आहे. हां, आणि तिथून खूप प्रमाण भेटले मला जहागीरपूरवरून.
हो असं काय?
मोठे मोठे संकट सुद्धा टळले तिथून.
हो. तुमच्यावरचं जे आता संकट सांगणार आहोत ते सांगा.
हां, आता ते असं आहे, धामणगावमध्ये माझं मकान आहे.
बरं
माझं मकान दिलं होतं भाड्याला वडिलांना, पण त्याच्यात म्हणजे बदमाश राहत होता धामणगावचा.
बरं. हो हो
म्हणजे बदमाशच होता तो, म्हणजे रंगरूट माणूस.
हो. बरोबर.
आणि त्याला ते बबन कनोजिया म्हणून एक गुंडा होता, त्याचा त्याला सपोर्ट होता.
हं. बरं.
मग त्या मकानातून काढासाठी मी त्याला, माझ्या वडिलांनी त्याच्यावर केस टाकली होती रेंट कंट्रोलची, तो भाडं काही देत नसे.
बरं. हो.
मग रेंट कंट्रोलची केस भांडता भांडता मग ते आता ते गुंडे लोक, आपण झालो साधे, पण मी त्यांना भेट भेलो नाही.
हो. हो. बरोबर. हो.
मग असं करता करता ती केस चालली चांदूर, पहिले चांदूर रेल्वे होता आमचा तालुका, चांदूर रे केस भांडता भांडता त्याची ती केस मी हारलो, म्हणजे वडील हारले आमचे.
बरं. हो. हं. हो.
मग ते केस मी चालवली, तिचं अपील केलं अमरावतीला.
बरं.
पण त्यांचं काय आहे, मला मारण्याचा खतम करण्याचा प्रयत्न होता.
बरं.
हो, त्यानं गुंडे लावले, पण मला मारण्याचा बरेच प्रसंग आला त्याचा, पण ते काय होय बाबाजीच्या कृपेनं हे मला माहीत नाही, ते मला मारू शकले नाही.
हो. हो. माहीत नाही. नाही. बरं.
मग त्या त्या ह्याच्यात वरखेड ते रामचंद्रजी बोके होते, त्यानं मला एका माणसाशी भेट करून दिली का म्हणे ह्या माणसाची तुझी तारीख असली म्हणजे या माणसाला सांगत आहे म्हणे.
बरं. हो. हो.
तो होता म्हणजे हे त्याला काय म्हणते आपलं हे कत्तल करते त्याला काय म्हणते, नाही नाही हे खुनाच्या हे हे घेते
अच्छा, कसाई. हां, सुपारी.
सुपारी, सुपारी घेणारा माणूस होता तो, चांगला रंगदार होता.
अच्छा. अच्छा. हो का?
मग त्याची भेट करून दिल्यावर तो त्या तारखेवर माझ्या हजर आहे.
हो.
पण एक दिवस बसता बसता कोर्टात अशी गोष्ट निघाली, त्यानं सांगितलं का म्हणे मी मुंबईपर्यंत सुपाऱ्या घेतल्या म्हणे, बरेचसे कामं केले म्हणे हे, पण म्हणे एका गोष्टीनं दुःखी आहोत.
हं. बरं. हां, हां.
तर म्हटलं कोण आहे, कोणत्या गोष्टीनं दुःखी आहे तू?
हां. हं, हं.
तर म्हणे माझी पत्नी
हं.
आजारी आहे म्हणे, आणि खूप पैसा लावला म्हणे भाऊ म्हणे मी तिला, पण म्हणे तिचा हिशोब नाही लागून राहिला, म्हणजे मग दवाखान्यात काहीच हिशोब नाही लागून राहिला.
बरं. हो. असं, असं.
आता त्यानं असं म्हटल्यावर मी म्हटलं तू कोर्टाची तारीख झाल्यावर मला घरी घेऊन चाल म्हटलं, मला एक डाव पाहू दे म्हटलं.
हो. बरं.
त्याच्याशी नाही हे बाबाजीच्या किंवा साधू संतांच्या असे चर्चा माही नाही मी, त्याच्यामुळं त्याची बसली श्रद्धा माझ्या.
हो, हो. हो.
मग त्यानं मला घरी घेऊन गेला.
बरं.
घरी गेलो त्याच्या, घर चांगलं बांधलेलं मस्त.
हं.
आता तर पैसेच कमावे, पैसे नंबर दोनचे, आपल्याला त्याची काही मतलब नाही.
नाही.
हो, पण जेव्हा त्या बाईला पाहिलं तर बाई खूपच स्वरूपा सुंदर, पण ती पाठीवर पडली होती.
हो. असं नाही.
हो. मी गेल्यावर पाहिलं आणि तिला सांगितलं, आणि बाबाजीला हात जोडले आणि बाबाजीला म्हटलं, इले तुम्ही असा चमत्कार करा, हा तर पद्माचा याले काही किंमत नाही, पण निदान असा चमत्कार करा काही बाई दुरुस्त झाली पाहिजे.
हो. हो. बरोबर.
असं लहानुजी महाराजाला हात जोडले आणि तिला सांगितलं, तू अच्युत अनंत गोविंद
हो. हां.
हा रोगनाशक मंत्र आहे, हा जप म्हण, अच्युत अनंत गोविंद.
कोणता? अच्छा.
यानं बऱ्याच जण सहा लोकांचे दोन वेळा अटॅक आलेले, चौथा त्याले अटॅक आला नाही, ज्याला ज्याला सांगत करायला लावलं, पण ते आत्मीयतेनं आणि तुमच्या श्रद्धेनं भक्तीनं करा तुम्ही.
अच्छा. हो. करा. हो. बरं.
तर ते तिला सांगितलं सांगितलं आणि तू बाई म्हणलं जीवाभावानं झोपून राहायचं ना, बसलं दिवसभर म्हटलं हेच काम कर.
हो.
हो, तर तिनं हात जोडले, म्हणले म्हणे आता तिचा नवरा कसा तिला माहीतच होतं.
हो.
आणि म्हणे तुम्ही म्हणे एक देवासारखे माझ्या घरी आले म्हणे, मी तुम्ही सांगितलेलं काम मी करतो म्हणे, तू झोपूनच राहायचं ना म्हटलं, दिवसभर जप म्हटलं तू, बस हेच मनात ठेव, अच्युत अनंत गोविंद देवा म्हणे तू दुरुस्त कर, याच्या पलीकडं काहीच तू म्हटलं विचार करू नको का परिवाराचं कसं होईल, कायचं कसं होईल, तू जर दुरुस्त झाली तर मग तुला परिवाराचं स्वस्त आहे ते म्हटलं.
करतो. हं. हो. हो. गोविंद. बरोबर. हो. बरोबर. हो. हो. बरोबर.
असं मी तिला सांगून मी तिथून निघून आलो.
हो.
तिनं ते चालू केलं.
हो.
लहानुजी महाराजाची कृपा, लहानुजी महाराजाला पहिलंच म्हटलं होतं मी.
हो, हो.
मग तिथून मी त्याच्यानंतर टाकरखेडले आलो.
हो.
टाकरखेडले बाबाजीला म्हटलं माई लाज ठेव जा, काहून की हा पद्मास म्हणून आहे, याला तर काही देवाचं हे नाही.
हो. बरोबर.
मग म्हटलं माई लाज ठेव जा.
हो.
दर्शन घेतलं. तिथून तीन हप्ते गेले, ते बाई उठून बसायला लागली, चालायला लागली.
हां. असं काय? हां, हां, हां.
आता दवाखान्यात हजारो रुपये खर्च केले असेल त्यानं,
हो. पैसेवाला माणूस.
पैसेवाला म्हणून त्याच्याजवळ काय कमी होतं.
पहा. तर हे असे प्रसंग अ, कृपा आहे.
हां हां तर हे बाबाजीची कृपा, हो, माझा मार्गदर्शन, हां, मला बुद्धी दिली ते ना त्याच्या त्या बदमाशाच्या घरी जा.
नाही मार्गदर्शन बरोबर. हो, हो बाबाजीनं. असं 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 सांग वा.
आणि चमत्कार द्यायचा.
हो हो.
मग ते चांगलंच झालं ना, वाईट तर काही झालं नाही.
हो हो. नाही नाही. तर काकाजी, आज अ, फार सुंदर योग आला.
हो
शनिवार दिवशीची तुमची वारी, तिथे आपली भेट झाली आणि योगायोगानं आज तुम्ही आर्वीला सुद्धा आले.
हो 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 हो
तर अ, आज जे काही एक दोन अनुभव तुम्ही सांगितले, तुमच्या शनिवारच्या वारीबद्दल तुम्ही सांगितलं, तर याकरता मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो हो हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानुजी महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.